राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी 19 जून रोजी पहाटेच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून आलेल्या पाच दरोडेखोरांनी तीन घरामध्ये धाडसी दरोडा टाकून घरामधील लोकांवरती धारदार हत्यारानं वार करत धाक दाखवून रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. शिवाजी बाबूराव खरमाळे हे राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील सुभाषनगर इथे राहतात. रात्री वांबोरी इथे पाऊस सुरू होता. यावेळी शिवाजी खरमाळे आणि त्यांचं कुटुंब घरामध्ये झोपलेलं होतं. 19 जून रोजी पहाटे 1च्या दरम्यान तोंडाला रुमाल बांधून आलेले 4 ते 5 दरोडेखोर खरमाळे यांच्या घरामध्ये घुसले. यावेळी दरोडेखोरांनी खरमाळे यांच्या घरामधील लोकांवरती धारदार कत्तीनं वार करून तसेच मारहाण करून दहशत केली. त्यानंतर महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने ओरबाडून घेतले. त्यानंतर दरोडेखोर 11,000 रुपये रोख रक्कम आणि 4 तोळे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले. या घटनेमध्ये महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावरती वांबोरी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यानंतर पहाटे 2:30च्या दरम्यान दरोडेखोर सागर विलास कवाने यांच्या घराकडे गेले. कवाने यांचे 2 मजली घर आहे. कवाने कुटुंब खाली झोपलेलं असताना दरोडेखोर वरच्या मजल्यावरती गेले आणि तिथे उचकापाचक करून तेथील सुमारे 10 ते 20 हजार रुपये रोख रक्कम आणि 1.5 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. त्यानंतर दरोडेखोरांनी अमोल ज्ञानदेव गडाख यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामधील 50,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. परिसरामधील CCTV कॅमेऱ्यामध्ये दरोडेखोर कैद झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार वाल्मिक पारदी, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, रवींद्र कांबळे, अजिनाथ पालवे, सचिन ठोंबरे, अंकुश भोसले, सतीश कुराडे, संजय राठोड पोलीस पथकासह अहिल्यानगर येथील श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र या घटनेनं वांबोरी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.